नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा कल्याण व कपिल पाटील फाउंडेशन आयोजित जागर महिला शक्तीचा खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन जागोजागी होत आहेत. भारतीय जनता पार्टी कपिल पाटील फाउंडेशन आणि महिला मोर्चा कल्याण शहरतर्फे जागर महिला शक्तीचा खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन आज गौरीपाडा कर्नादेवी मंदिर तलाव येथे आयोजित करण्यात आले होते. कल्याण पश्चिम गौरीपाडा कर्नादेवी मंदिर येथे आयोजित करण्यात आलेला जागर महिला शक्तीचा खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सर्व महिलांनी खेळाचा मनसोक्त आनंद लुटला. या प्रसंगी प्रेमनाथ म्हात्रे, अर्जुन म्हात्रे, भगवान म्हात्रे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विनीता म्हात्रे, अमृता म्हात्रे, प्रीती दीक्षित, श्वेता झा, विजया जाधव, उषा देसले, संगीता पाटील, पौर्णिमा मोरे, मीरा खरे, वैशाली कदम, कल्पना पिल्ले, नीता चिकणे ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम जागर महिला शक्तीचा आणि खेळ पैठणीचा भारतीय जनता पार्टीचा हेतू हाच आहे का कल्याणकर नागरिक कसा एकत्र येईल आणि त्या निमित्ताने खेले पैठणीचा आणि हळदी कुंकू. मी सर्व महिलांना खास करून शुभेच्छा देईन की या कार्यक्रमामध्ये आपण जो भाग घेतला, हळदी कुंकू ठेवण्याचं हेच एक महत्त्व आहे का प्रत्येक महिला आपला सौभाग्याचा नेला हा खास करून त्याच्यासाठी सामर्थ्य मिळण्यासाठी आपण हळदी कुंकूचा समारंभ करतो आणि एकत्र यावं म्हणून भारतीय जनता पार्टीने खास करून खेलो पैठणीचा हा कार्यक्रम माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या सौजन्याने आणि इथले आयोजक या वॉर्डाचे अध्यक्ष पंडू म्हात्रे, तसेच या विधानसभेचे संयोजक अर्जुनजी म्हात्रे, कल्याण शहराचे सरचिटणीस भगवान म्हात्रे, मोहन धोणे, कमलाकर घोलप आणि खास करून जिल्ह्याचे जे सांस्कृतिक सेलचे जे अध्यक्ष आहेत आणि जे आपल्याला सूत्रसंचालन करतात ते सुधीरजी भगत, आमचे दुसरे सहकारी सरचिटणीस श्यामजी मिरकुडे. आज खरोखर हे चांगल्या संख्येने ज्या महिला जमल्यात आणि या खेळाचा आनंद लुटतात, मी आपला मनापासून धन्यवाद आणि मी आपल्याला खरोखर शुभेच्छा पण देतो का काही निमित्ताने पण आपल्या एवढ्या महिला एकत्र येतात आणि खेळाचा आनंद लुटतात. मी आपलं मनापासून धन्यवाद मानतो आणि मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली, मी आयोजकांचाही मनापासून धन्यवाद बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पार्टी वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 3 आहे याच्या मार्फत आज हळदी कुंकूचा कार्यक्रम येथे गौरीपाडा तलाव येथे आयोजित केलेला आहे. जागर महिला शक्तीचा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम इथे मोठ्या उत्साहात पार पडत आहे. हा कार्यक्रम खरोखर कपिल पाटील साहेब केंद्रीय मंत्री यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे घेण्यात आलेला आहे. परंतु खरोखर आता कार्यक्रम बघताना एवढा आनंद होतो की ज्या ज्येष्ठ महिला आहेत त्यांना त्यांचाही इथे कार्यक्रम झाला आणि खरोखर त्या अशा महिला आहेत आजीबाई की त्यांना खरोखर अशा कार्यक्रमाचा आनंद घेता येत नाही कुठेही. आपण बघतो हळदी कुंकूचे कार्यक्रम अनेक होतात पण असा कार्यक्रम झालेला नाही कुठे, कारण ज्या याच्याने ज्या आजीबाई एवढ्या खुश होत्या आणि किती आनंदाने ते खेळत होत्या. खरोखर कपिल पाटील साहेबांचा मी धन्यवाद मानतो की या कार्यक्रमामध्ये त्यांनी त्यांचाही समावेश केला, तसेच महिलांचा आणि मोठ्या संख्येने एवढ्या महिला जमलेल्या आहेत. खरोखर त्या महिलांचा मी धन्यवाद मानतो की एवढ्या मोठ्या संख्येने ते येऊन त्यांनी जे कपिल पाटील साहेबांनी कार्यक्रम ठेवलेला आहे त्या कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि असेच कार्यक्रम केंद्रीय मंत्री
जे नवीन लोक आले त्यांनी आपल्याला खेळायला यायचे. नवीन लोक ज्यांनी अजून एकही गेम खेळला नाही.
घेण्यात येत आहे.
सर्वप्रथम तर आमचे नेते तसेच केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री खासदार माननीय कपिलजी पाटील साहेब यांच्यातर्फे हा जो आयोजन करण्यात आला आहे जागर महिला शक्तीचा आणि खेळ पैठणीचा, अनेक महिलांना आपण बघत आहोत का या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिलांनी दिलेला आहे.
अजून एक पण गेम खेळले नाही.
कारण पॅनल क्रमांक 3 मध्ये हा कार्यक्रम आपण गौरीपाड्याला घेत आहोत. त्याच्यात गोदरेज हिल, बारावे, गौरीपाडा, टावरीपाडा आणि तसेच खडकपाडाचा अर्धा जो प्रभाग आहे तो या पॅनलमध्ये समाविष्ट आहे. तर आपण बघत आहोत का खूपच सुंदर असा महिलांचा पण एक रिस्पॉन्स आहे, कारण महिलांना थोडासा विरंगुळा व्हावा त्याच्यासाठी आपण हा कार्यक्रम आपण कपिल पाटील फाउंडेशनतर्फे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आपण हा करत आहोत. तर सर्व महिला शक्तीतर्फे मी साहेबांचा तसंच पक्षाचा पण पक्षश्रेष्ठींचा पण मी आभार मानते आणि तसंच असेच कार्यक्रम आपण येणाऱ्या काळात आपण अनेक कार्यक्रम असं आपण घेणार आहोत आणि महिलांचा तसंच नागरिकांचा याच्यावरती सपोर्ट असावा एवढीच विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टी पॅनल क्रमांक 3 गौरीपाडा टावरीपाडा 12वे या पॅनल तर्फे आज कपिल पाटील फाउंडेशन आणि कल्याण शहर महिला मोर्चा आघाडी यांच्या वतीने जागर खेल
महिला शक्तीचा
जागर महिला शक्तीचा आणि खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आज गौरीपाडा तलावावरती आयोजित केला आहे. खरंच या कार्यक्रमाला आज जी महिलांची उपस्थिती लाभलेली आहे आणि दरवर्षी इथे आपला खेळ पैठणीचा कार्यक्रम हा आयोजित केला जातो. त्याचप्रमाणे यावर्षी कपिल पाटील फाउंडेशनतर्फे आपल्या कल्याण शहरामध्ये जवळजवळ 15 ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि याच्यानंतरसुद्धा कपिल पाटील साहेब जे निवडून येतील, 15 जे विनर होतील इथं, त्या विनरांचा पण एक कल्याण शहरामध्ये मोठा खेळ पैठणीचा कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमात खरंच आज या कार्यक्रमानिमित्त जे पण महिला इथे उपस्थित झाल्यात त्यांनी यांचा नंबर यावा यांना मी या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो पंकज बाबू, सुहागन के सर का ताज होता है एक चुटकी सिंदूर.
बस ये ना, लवकर लवकर आपलं गेम घ्यायचं.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.